सातपूर येथील सद्गुरुनगरमध्ये शनिवारी रात्री हातात कोयते मिरवत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाच संशयितांना सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. दहशत निर्माण करणाऱ्या संशयित आरोपी अरुण बंडी, महेश सोनवणे यांसह तीन अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. यापैकी दोघा प्रौढ गुंडांची सातपूर पोलिसांनी परिसरातून धिंड काढली. दहशत निर्माण करणाऱ्या गुंडांचा चोवीस तासाच्या आत तपास लावून परिसरात धिंड काढल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत सातपूर पोलिसांचा यावेळी सत्कार करण्यात आलेला आहे. समाजात शांतता राहण्यासाठी पोलीस सदैव तत्पर असून संबंधितांवर कडक कारवाईचे आश्वासन रणजित नलावडे यांनी दिले आहे. दरम्यान माजी नगरसेविका नयना गांगुर्डे यांनी पोलिसांनी केलेल्या या कारवाईचे कौतुक करत अवघ्या चोवीस तासांच्या आत गावगुंडांना जेरबंद करण्यात यश आल्याने सातपूर पोलिसांचे यावेळी अभिनंदन केले. तर स्थानिक नागरिकांनी देखील उपद्रव घालणाऱ्या गावगुंडांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी केलेली आहे.
काल जो प्रकार या ठिकाणी झाला होता, इथे आवड यांच्या घरी जाऊन हे जे आरोपी आहेत त्यांनी अ, काचांची तोडफोड केली, त्याचबरोबर दहशत निर्माण केली. त्याच अनुसरून आम्ही त्यांना आज अ, ताब्यात घेतलं, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली. आणि मी सर्व आरोपी किंवा अशा प्रकारचे जे काही इसम आहेत त्यांनाही सांगेल की समाजामध्ये शांतता राहण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत आणि तुम्ही अशा कुठल्याच ॲक्टिव्हिटी करू नका ज्याच्यामुळे समाजात लोकांना त्रास होईल.
काल सद्गुरुनगर सद्गुरुनगर येथे दहशत असलेल्या कारण की काहीच कार्यतत्परता नागरिकांना अपेक्षित असते. कायदा सुव्यवस्था गावगुंडांनी अगदी धाब्यावर ठेवलेला आहे, परंतु प्र-, पोलीस प्रशासनाच्या जेव्हा खाक्या ह्या त्यांना दाखवल्या जातात तर त्यांनाही कुठेतरी वाकावंच लागतं. आणि ही जे प्रशासनाच्या मार्फत कार्यवाही झालेली आहे त्यांचं आम्ही खूप खूप कौतुक करतो नागरिकांच्या वतीने आणि त्यांचं अभिनंदन करतो. आणि अशी गुन्हेगारी पुढे न व्हावं यासाठी आणखीन त्यांनी उपाययोजना करावी आणि अशा गुंडांना चांगला धडा शिकवावा आणि न्यायव्यवस्थेचं त्यांनी एक उत्तम उदाहरण इथं प्रस्तुत करावं अशी आम्ही इथे अपेक्षा व्यक्त करतो. आणि समस्त प्रभागाच्या वतीने, समस्त नागरिकांच्या वतीने मी सर्व पोलीस प्रशासनाचे, न्यायव्यवस्थेचे, नलावडे सर, त्यांच्या डीबी टीमचे सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nashik Nashik पोलीस आयुक्त.
नक्कीच आम्ही सुद्धा तो प्रस्ताव नक्कीच मांडू. आम्ही ऑफिशियल त्यांचा कौतुक करण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी आम्ही सातपूर पोलीस स्टेशनला देखील जाऊ आणि सीपींकडेही ही मागणी करू त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल. नक्कीच, कारण की का जेव्हा जेव्हा नागरिकांच्या, अ, याचा सुरक्षिततेचा प्रश्न येतो तेव्हा पोलीस प्रशासन हे नेहमी रस्त्यावर उतरून येतं. आपल्याला माहिती आहे कोविड काळामध्ये सुद्धा पोलीस प्रशासनाने खूप उत्तम कामगिरी केलेली आहे आणि आता जी काही गुन्हेगारी सातपूर शहरात, Nashik शहरात वाढत आहे त्याला आळा घालण्याचं काम आमचं प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने करत आहे. त्यामध्ये सी पी सरांचाही खूप सहकार्य आणि खूप चांगलं ते काम करतात. त्याच्याबद्दल सर्वांचं अभिनंदन, सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
काल अ, सोमेश्वर कॉलनी या ठिकाणी काही गावगुंडांनी जो काही उपद्रव केला त्याच्याबद्दल अ, मी पोलीस प्रशासनाचे खूप अ, आभार मानतो का त्यांनी चोवीस तासाच्या आत त्या आरोपींना या ठिकाणी नागरिकांसमक्ष उभं करून अ, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि मी पोलीस प्रशासनाच्या वतीनं विनंती करेल का अशा या गावगुंडांवर कठोरात कठोर अ, शिक्षा करून यांना अद्दल घडवण्यात यावी, का जेणेकरून त्यांचं कोणीही जे काही नवीन परत मार्केटमध्ये नाव करू इच्छितात त्यांच्यावर एक वचक बसेल आणि कुणी असे पावलं उचलणार नाही, अशी मी त्यांना विनंती करेल की यांना कठोरात कठोर शासन करण्यात यावं. आणि सातपूर प्रशासनाच्या, सातपूर पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं देखील मी अभिनंदन करेल प्रभागाच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं, लोकप्रतिनिधींच्या वतीनं. कारण ही एक घटना अशी असून काल रात्री अजून एक घटना घडलेली आहे सोमेश्वर कॉलनीत निगळमाळ्यामध्ये, त्याचा सुद्धा छडा आता लोकप्रतिनिधींना माहीत नव्हतं, पण त्याचा सुद्धा छडा हा सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पी आय साहेब आणि त्यांच्या टीमने अवघ्या आठ तासात ह्या घटनेचा शोधाला तरी चोवीस तास लागले, पण याच्या मागूनचा तो गुन्हा होता आणि त्याचा छडा लिटरली आठ तासामध्ये त्यांनी आरोपी ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा सुद्धा तो पोस्कोच्या अंदर त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्या दोन्ही घटनेच्या अनुषंगाने मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करेन नागरिकांच्या वतीनं आणि त्यांचा व्यक्तिशः देखील त्यांचा सत्कार करण्यात येईल अशी मी लोकप्रतिनिधींच्या वतीनं त्यांचा. नयनाताई देखील आमच्या कालच्या घटनेच्या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेतात तात्काळ एका फोनच्या हाकेच्या अंतरावर इमिजिएटली लगेच या ठिकाणी घटनास्थळी त्यांनी धाव दिलेली आहे. नागरिकांचं एक सांत्वनपर त्यांनी त्यांचं मनोबल वाढवलेलं आहे. म्हणून आम्हाला नागरिकांना देखील एक विश्वास निर्माण झाला का लोकप्रतिनिधी आमचा सुखदुःखामध्ये सहभागी आहे, असं त्यांचं एक कर्तृत्व आहे. त्यांचं सुद्धा मी नागरिकांच्या वतीनं अभिनंदन करेन.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.